नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण बघूया dhaba style chikan handiची रेसिपी, जे सगळ्यांनाच आवडते आणि घरात कोणी बनवायचं ह्या भानगडीत पडत नाही शक्यतो आणि बाहेर जाऊन खातात, पण ही चिकन हंडी आज आपण घरात बनवायची. तर त्यासाठी बघा इथं घेतलंय मी अर्धा किलो चिकन. हे बघा चिकन घेतलेलं आहे, धुवून 3-4 पाणी चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचंय आपल्याला, सगळं पाणी काढून टाकायचंय चिकन मधलं. आणि आता ह्याला पहिल्यांदा म्हणजे मॅरिनेट करायचंय. तर त्यासाठी बघूया, नेहमी करतो तसंच हळद घालायची अर्धा चमचा, मीठ घालायचंय अर्धा चमचा मीठ घातलेले, नंतर आपण भाजीमध्ये मीठ घालतच असतो. आलं लसणाची पेस्ट घालते मी अर्धा चमचा, केलेली आहे म्हणून घालते, नाही घातली तरी चालणार आहे. दही घालायचे आपल्याला, 3 चमचे मी दही घातलेले. अर्ध लिंबू पिळून घ्यायचे आपल्याला. थोडीशी धना जिरा पावडर आहे समोर म्हणून घालते थोडीशी, नंतर ना भाजीत पण आपल्याला घालायची आहे. दहीहंडी करताना आपण हे वापरणारच आहे आपण पुन्हा मसाले. तर हे चांगलं चिकनचे पीसेस आहे त्याला चांगलं चोळून घ्यायचंय आपल्याला हे दही मीठ वगैरे हळद. चला तर आता हे चिकन आहे ते मॅरिनेट करण्यासाठी आपण कमीत कमी अर्धा तास तरी ठेवायचंय, म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही अगदी 2-3 तास ठेवलं तरी चालणार आहे. म्हणजे सकाळी संध्याकाळी करणार असाल तर सकाळी जरी केलं तरी चालणार आहे, म्हणजे जेवढं मॅरिनेट कराल तेवढं ते चवदार होणार. तर मी आता हे अर्धा तास तरी कमीत कमी ठेवणार आहे. चला नंतर आपण पुढची प्रोसेस बघू. तर चला चिकन बघा मॅरिनेट झालेले आपलं, आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि आपण बघतोय चिकन हंडी बनवतोय आपण. आजची आपली रेसिपी चिकन हंडीची आहे. तर चला आता ह्याच्यामध्ये घालायला काय काय पाहिजे ते बघूया आपण. चिकन हंडीमध्ये आपण काय काय वापरतोय. तर बघा कांदे घेतलेत मी इथं 5 कांदे घेतले होते बघा, कारण आपण ह्याच्यामध्ये खोबरं वगैरे काही असं घालणार नाही. जो काही आपला थिकनेस येणार आहे चिकन हंडीला तो ह्या कांद्यामुळं आणि टोमॅटोचे प्युरीमुळे. तर इथं 5 कांदे घेतलेत मीडियम साईजचे मी, खूप मोठे साईजचे असतील तर 3 कांदे सुद्धा बास होणार आहे. कोथिंबीर घेतलेली, तर बघा इथं मी 3 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी बेडगी मिरची घातलेली बघा. बेडगी मिरची पाण्यामध्ये भिजायला घातली होती, कारण माझ्याकडे बेडगी मिरचीची पावडर नाहीये ना, पण मिरची होती, तर मी पाण्यामध्ये ती उकळून घेतली. ती मऊ पडल्यानंतर टोमॅटोमध्ये ती मिक्स करून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली. 3 टोमॅटोची प्युरी आहे. आलं लसणाची पेस्ट आहे. इथं थोडे खडे मसाले लागणार आहेत बघा. 2 तमालपत्र घेतले तोडून मी, 3 वेलच्या आहेत, जावित्रीचा छोटासा तुकडा आहे, दालचिनीचा एक तुकडा आहे, 4-5 मिरे आहेत, एक मोठी वेलची आहे आणि 4 लवंग आहेत. तर हे एवढं साहित्य आता सध्या आहे आणि हे आता आपल्याला चिकन हंडी बनवण्यासाठी सगळं लागणार आहे. चला सुरुवात करूया चिकन हंडी बनवायला. तर चला हंडीमध्ये पहिल्यांदा आपल्याला घालायचंय तेल. तेल थोडं जास्तच घालायचंय आपल्याला. किटलीतले असतात ते 3 चमचे भरून, 3 ते 4 चमचे घातले तरी चालणार. आता मी छोट्या बॉटलमध्ये तेल होतं ते घातलेलं. आता आपण थोडंसं गॅस मिडियम करायचा आहे. मातीची हंडी आहे त्यामुळे एकदम हीट द्यायची नाही त्याला, किंवा एकदम थंड थंड पण करायचं नाही. तर तेल गरम होऊ द्यायचंय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला खडे मसाले घालायचे त्याच्यामध्ये. थोडेसे जिरे पण घेतले बघा मी, मोठे जिरे घेतलेले. त्यानंतर घालूया आपण कांदा. त्यानंतर कांदा घालायचा आपल्याला. कांदा तुम्ही स्लाइस मध्ये चिरून घातला तरी चालणार. कांदा परतून घेऊयात. थोडासा गोल्डन कलर आला यायला पाहिजे त्याला, म्हणजे तिथपर्यंत आपण त्याला परतायचं.
चला तर आता आपण हे चिकन घालायचं याच्यामध्ये, कारण कांदा बघा ब्राऊन झालेला आहे आपला. थोडासा ब्राऊन करायचा, एकदम त्याचा कलर चेंज करायचा नाही आपल्याला, कारण आपल्याला जी ग्रेव्ही करायची कांद्यापासून ना. चला तर आता आपण हे परतून घ्यायचं चिकन कांद्याबरोबर. आता लागलीच काय करूया आपण त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट पण घालून घेऊया, म्हणजे ती पण परतली जाईल. 2 चमचे मी आले लसणाची पेस्ट घातलेली याच्यामध्ये. थोडीशी हळद पण घालूया, मॅरिनेट करताना घातलेली हळद आहे आपण. धना जिरा पावडर आहे ती 2 चमचे घालणार आहे. परतून घेऊया आता आपण. गॅस मोठा करायचा आहे, चिकन आहे ह्या मसाल्याबरोबर परतून घ्यायचं. मग आपण मसाले चांगले परतून घेतलेले तिथं. चला तर आपण तिखट घातलेलं नाही याच्यामध्ये, तिखट घालूया. आता लाल मिरची पावडर घालायची आपल्याला याच्यामध्ये. मी लाल तिखट घातलेले बघा. टोमॅटोची प्युरी घालून टाकायची आपण याच्यामध्ये आता ह्यावेळी. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया आता पुन्हा एकदा. चला तर आता हा गरम मसाला आहे तो घालायचा आपल्याला. कुठलाही चिकन मसाला असेल तो घालायचा. त्यानंतर मीठ घालायचं राहिलंय आपलं, मीठ घालूया आपण. पुन्हा आपण मिक्स करून घ्यायचं. त्याचं अंगठंच पाणी बाकीचं सुटलंय त्याला, पण पाणी घातलेलं नाही काही नाही त्याच्यामध्ये. चला तर आता बघा चांगली वाफ आलेली त्याला. आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं. आता तुम्हाला जर सुक्कच पाहिजे असेल किंवा थोडीशी ग्रेव्ही करायची असेल तुम्ही पाणी घालायची गरज नाही, असंच त्याला शिजवून घ्यायचं. पण आम्हाला रस्सा, थोडासा रस्सा लागतो घरामध्ये आमच्या, त्यामुळं मी पाणी घालणार आहे. 1-1.5 ग्लास तरी पाणी घालणार आहे मी. आणि पाणी गरम घालायचं आपल्याला, थंड पाणी नाही घालायचं. एकदा मिक्स करून घेऊया. मस्त सुगंध सुटलाय अगदी.
थोडं आणखी पाणी घालणार आहे. कोथिंबीर घालूया थोडी आणखी. हिरवी मिरची आपण टाकायची विसरलो होतो, ती घालूया. ती परतताना घालायचीच नाही, परतूनच अशी घालायची. थोडीशी उकळी येऊ द्यायची ह्याला. उकळी आली आपल्या चिकन हंडीला. आणि आता आपण काय करायचंय, ह्याच्यावरती पॅक बंद असं झाकण लावायचं, किंवा माझ्याकडे बघा आहे हे अल्युमिनियम फॉईल जर दिसत असेल तुम्हाला, त्याला मी असं पॅक करून घेणार आहे बघा, म्हणजे वाफ कुठूनच गेली नाही पाहिजे. नाहीतर पीठ जे असतं ते लावून सुद्धा तुम्ही झाकण लावायचं आणि बाजूने सगळं पिठाने त्याला कव्हर करून घ्यायचं, असं पण करू शकता तुम्ही. किंवा अशी अल्युमिनियम फॉईल असेल तुमच्याकडे तर अशी लावायची, तर माझ्याकडे होतीच. चांगलं पॅक करून घ्यायचं. आणि हे झाकण मी अगदी गॅस बारीक करायचा आहे, 20 ते 25 मिनिटं अजिबात उघडायचं नाही आणि काही नाही. 25 मिनिटं आपण बारीक गॅसवर त्याला शिजू द्यायचं. चला तर बघूया, अर्धा तास झालेला आहे आणि आपली चिकन हंडी तयार आहे. मला वाटतंय आता चिकन शिजायला काही वेळ लागत नाही. चला आपण काढून घेऊया. तर बघा चिकन हंडी आपली तयार आहे. मोबाईल मी हातात धरलाय त्यामुळं इकडे तिकडे हलतो. बघा मस्त अशी चिकन हंडी तयार आहे. मला एवढा रस्सा पाहिजे होता त्यामुळे मी ठेवलाय. तुम्हाला जर रस्सा नको असेल तुम्ही फक्त कपभर पाणी घातलं तरी चालणार आहे, पण आम्हाला एवढा रस्सा लागतो, रस्सा भाजी आमच्यात खातात त्यामुळं एवढा रस्सा केलेला आहे. मस्त बघा चिकन वगैरे मस्त शिजले ना, असा सुगंध सुटलाय ना मस्त अगदी. तर चला सर्व करून बघूया. तर बघा चिकन हंडी आपली तयार आहे, सर्व करून घेतलेली आपण. ही बघा मस्त अशी गरम आहे आणि मस्त सुगंध सुटलाय असा ना भारी. कांदा काकडी त्याच्याबरोबर मस्त असा चिकन हंडी तयार झालेली आपली. अर्ध्या तासात झालेली आहे बघा. हीच चिकन हंडी खाण्यासाठी आपण पैसे खर्चून जातो हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती, ती चिकन हंडी आपण बनवली घरी. तर बघा कशी झाली मला नक्की सांगा कमेंट करून. आणि रेसिपी आवडली असेल तर पटपट सगळ्यांनी लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा आणि पुन्हा भेटूया असंच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.